नमस्कार मित्रांनो, Raju Pawar Official YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. सर्वांना एक छोटीशी विनंती आहे, जर या चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि काही विचारायचे असतील प्रश्न तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मित्रांनो, कमेंट कुणीही करत नाही, त्याबद्दल मला वाईट वाटतं. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. अन्न खाल्ल्याशिवाय माणूस बरेच दिवस जिवंत राहू शकतो, पण पाण्याशिवाय राहणं एक कल्पनाच करू शकतो. मित्रांनो, पाण्याशिवाय माणसाचं जीवन अशक्य आहे. अन्नाशिवाय तरी आपण अनेक असे दिवस काढू शकतो. पाण्याची गरज आज कुणाला नाही. प्राण्यांना, पशूंना, झाडं, वेली, फुलं आहे ना, आणि माणसाला सुद्धा पाण्याची आवश्यकता आहे. याचा अर्थ पृथ्वी तलावावर जे सजीव आहेत सगळ्यांनाच पाण्याची आवश्यकता आहे. पण आज आपण या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत, जर शरीरामध्ये पाण्याची कमतरता झाली तर कोणकोणते त्रास आपल्याला होऊ शकतात याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. आणि लक्षणे काय आहेत ओळखण्याची याविषयीसुद्धा या व्हिडिओमधून आज आपल्याला माहिती घ्यायची आहे. सुरुवातीला शरीरामध्ये पाणी कमतरता असल्यास उद्भवणारे त्रास, होणारे आजार याविषयी सुरुवातीला माहिती घेऊया. मित्रांनो, जर शरीरामध्ये आपल्या पाण्याची कमी असेल तर आपल्याला काय काय त्रास होतात? डोकेदुखी, थकवा येणे, तोंडातून दुर्गंध येणे आहे ना, त्वचा कोरडी पडणे, निस्तेज होणे मीन्स स्किनवर ग्लो नसणे, डल स्किन आपण त्याला बोलतो, डल स्किन, ड्राय म्हणजे सुकल्यासारखे होणे, हे सगळे काही लक्षण पाण्याच्या कमतरतेमुळे आपल्याला उद्भवतात. आणि शरीरामध्ये पाण्याची कमतरता आहे हे ओळखायचं कसं ते आता मी तुम्हाला सांगतो. जर चालताना खेळताना जर थकवा येत असेल, डोकं दुखत असेल, तोंडातून दुर्गंध येत असेल, लघवीला गेल्यानंतर लघवी पिवळसर येणे, बरोबर? हे लक्षणं आपल्या शरीरामध्ये पाणी कमतरता आहे हे दाखवून देतं. घाम येणे, थकवा येणे, एनर्जी नसणे असे बरेचसे कारण आहेत. आणि पाणी योग्य प्रमाणात प्यायला पाहिजे. आणि पाणी कसं प्यायला पाहिजे याविषयीचा व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आणि पाणी कमी प्यायल्यामुळे आणि काय त्रास होतात? अन्न पचनाच्या समस्या उद्भवतात. मित्रांनो, अन्न व्यवस्थित पचत नाही, ॲसिडिटी होणे हे सुद्धा लक्षण पाण्याचे आहेत. पाणी कमी असल्याने हे सगळे काही त्रास सहन करावे लागतात. तर हा होता छोटासा व्हिडिओ. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. येणाऱ्या व्हिडिओमधून मी तुम्हाला पाणी व्यवस्थित आणि योग्य पद्धतीने प्यायल्यामुळे काय काय फायदे होतात, पाण्याचे काय फायदे आणि काय तोटे आहेत, येत्या व्हिडिओमधून मी तुम्हाला माहिती देईन. तोपर्यंत मला द्या रजा. नमस्कार, वंदे मातरम.